पण ही हा.
ओ अहो, तुम्ही इकडं काय करताय?
<laughs> अगं, शंभर वर्ष आयुष्य आहे तुला, शंभर वर्ष आयुष्य.
काय?
आता मी ना तुझीच आठवण काढत होतो आणि ना मला एक गाणं पण सुचलं.
कोणतं?
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, तुझीच जिंदगीच आणि बाणी ग, तू ये ना प्रिये. तू ये.
खरं सांगताय का हो?
मग मी काय खोटं? ए, चार होते, तीनच कस काय? तुझ्याकडे आहे का एक?
नाही. काय ते?
खाली पडलं काय? नाही, आवळे तुझ्यासाठी आणले होते.
होय.
हा हा.
अहो, मला वाटलं तुम्ही रुसून कुठं फिरताय काय, म्हणून मी तुम्हाला बघत होते. किती वेळची शोध होते, किती आवाज दिले तुम्हाला.
रुसून?
मग?
मी तुझ्यावर?
हा. नाही.
ए, अजिबात नाही. मी कधी आता तुझ्या रुसणार आहे का?
<laughs> हम्म.
भारी आहे ना? म्हणजे माझं न रुसणं हे भारी आहे ना? तुला काय वाटलं, आवळा म्हणतोय बाई मी?
लयच आंबट लागत.
<laughs> नाही, म्हणजे आवळा पण भारीच आहे आणि मी रुसत नाही ते पण भारीच आहे मला.
नाही ना.